बीडमधील राजकीय नेत्यांचा वाद काही थांबायचं नाव घेत नाहीये. काल पंकजाताई मुंडे यांचा आष्टीमध्ये एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना पंकजाताई मुंडे यांनी सुरेश धस यांना डिवचण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की दोन चार दिवसापूर्वी सुरेश धस यांनी त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांना बोलावलं होतं. म्हणजे एकमेकांना अजमावण्याचा किंवा एकमेकावर कुरघोडी करण्याचा जोरदार असा प्रयत्न सुरेश धस विरुद्ध pankaja munde आणि dhananjay Munde यांच्यामध्ये सुरू आहे. काल बोलता बोलता पंकजाताई मुंडे असं म्हणाल्या की मला आष्टीवर विशेष लक्ष द्यावं लागेल, आष्टीवर माझं विशेष प्रेम आहे, कारण आष्टी विधानसभा हा भाजपचा मतदारसंघ आहे. खरं तर असं बोलण्यामागं त्यांचा वेगळाच हेतू होता, कारण सुरेश धस यांना एक इंटिमेशन त्यांना द्यायचं होतं की तुम्ही थोडं सावध राहा, माझ्याकडे सध्या मंत्रीपद आहे, पालकमंत्रीपद जरी नसलं तर त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्री आहे आणि त्याचा वापर करून आष्टी पाटोदा शिरूर हा जो सुरेश धस सध्या विद्यमान आमदार आहेत त्यांच्या ताब्यामध्ये हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये विशेष लक्ष देऊन आपला एक ग्रुप, आपला एक मोठा वर्ग तयार करायचा. तर काल प्रसारमाध्यमाने ज्यावेळेस सुरेश धस यांना डिवचलं त्यावेळेस सुरेश धस हे काहीसे संतापलेले होते. आधी सुरेश धस आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये जोरदार वाद सुरू आहे. पत्रकारांनी ज्यावेळेस सुरेश धस यांना विचारलं की पंकजाताई मुंडे असं म्हणाले आहेत की त्यांचं विशेष लक्ष असणार आहे, विशेष प्रेम आहे, त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचा संदर्भ देत सुरेश धस चांगलेच भडकले. ते म्हणाले की विधानसभेचा ज्यावेळेस प्रचार सुरू होता त्यावेळेस पंकजाताई मुंडे यांना हे आठवलं नाही. त्यावेळेस प्रचार करत असताना पंकजाताई म्हणाल्या की ओव्हरऑल बीडमध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यापैकी केज हा फक्त माझा विधानसभेचा मतदारसंघ आहे. याचा अर्थ आष्टी पाटोद्यामधून भाजपचा उमेदवार निवडून येऊ किंवा पडो याच्याशी आपल्याला काहीही देणं घेणं नाही असं अप्रत्यक्षपणे पंकजाताई मुंडे यांना सुचवायचं होतं आणि ही सहल अर्थात सुरेश धस यांच्या मनामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी सुरेश धस यांनी विजयी मिरवणूक काढली आणि त्या सभेमध्ये सुरेश धस यांनी पंकजाताई मुंडे यांच्यावर यथेच्छ सडकून टीका केली. कसा पंकजाताई मुंडे यांनी शिट्टीचं काम केलं, म्हणजे शिट्टी म्हणजे भीमराव धोंडे, आणि त्यामुळं पंकजाताई मुंडे यांची यांनी कार्यकर्ते हे पेरलेले होते आणि भीमराव धोंडे यांना निवडून आणायचं आणि आपल्या हक्काचा म्हणजे भविष्यामध्ये लॉबिंग करण्यासाठी किंवा तो भाजपचा कमी आणि आपला ग्रुपचा आमदार एक निवडून आणायचा आणि भाजपला पाठिंबा देऊन आपलं बळ वाढवायचं हा प्रयत्न पंकजाताई मुंडे यांचा होता असा स्पष्ट आरोप सुरेश धस यांनी केला होता. मात्र काल डिवचल्यानंतर सुरेश धस यांनी सडकून फार टीका केली. सुरेश धस यांनी पंकजाताई मुंडे यांना जागा दाखवली असं सुद्धा चर्चा आहे. याचं कारण धस म्हणाले, आष्टी हा भाजपचा मतदारसंघ आहे, मान्य आहे. तुमच्याकडे मंत्रिपद आहे, त्या मंत्रिपदाचा वापर करा, चांगले कामं करा, तेही मान्य आहे. पण परळीवर लक्ष कधी देणार? तुम्ही परळीमध्ये विधानसभेला पडलात, त्यानंतर तुम्हाला तर तिकीटच भेटलं नाही. लोकसभेला तुम्ही पडलात, आता तुम्ही विधान परिषदेच्या आमदार आहात. आणि विशेष म्हणजे सुरेश धस यांनी जे वाक्य वापरलं की तुम्ही परळीकडे लक्ष द्या, कारण परळीमधून तुमच्या हातातून किंवा परळी ही सगळी हायजॅक झालेली आहे, तुमचं त्या ठिकाणीही काहीही शिल्लक राहिलेलं नाही. याचा अर्थ सुरेश धस यांना हे सांगायचं होतं की विधानसभा मतदारसंघ तुम्हाला नाही, त्यावेळेस विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी म्हणून तुम्हाला कुठेतरी पाथर्डी वगैरे इकडे तिकडे नगरमध्ये त्या ठिकाणी शोधाशोध करावी लागणार होते. याचा अर्थ dhananjay Munde यांनी तुम्हाला परळीतून बेदखल केलं, लोकसभेमध्ये तुम्हाला बळजबरीने त्या ठिकाणी निवडणुकीला उभं केलं, त्यामध्ये हे तुम्ही पडलात. त्यामुळं परळीतल्या राजकारणामध्ये सुद्धा तुम्ही सध्या नाहीत. त्यामुळं आष्टी पाटोदा हा नंतरचा विषय आहे, आधी परळीकडे लक्ष द्या. नंतर मात्र त्यांनी विषय हा डायव्हर्ट करण्याचा थोडासा प्रयत्न केला आणि परळीतल्या राखेकडे लक्ष द्या, परळीच्या मुरुमकडे लक्ष द्या, परळीच्या वाळूकडे लक्ष द्या, असं त्यांनी त्याला जोडण्याचा प्रयत्न केला खरा. मात्र कुठेतरी dhananjay Munde यांनी पंकजाताई मुंडे यांचं जनतेतलं राजकारण कसं संपवलंय, कारण सध्या तरी परळीमध्ये dhananjay Munde यांचं एका हाती वर्चस्व आहे आणि परळीमध्ये विधानसभेची आमदारकी नसल्या कारणानं थेट डायरेक्ट जनतेचे संबंध पंकजाताई मुंडे यांचा फार कमी प्रमाणामध्ये येतोय. त्यातच भरीस भर म्हणून सुरेश धस यांच्यामुळेच पंकजाताई मुंडे यांचं बीडचं पालकमंत्रीपद हुकलं आहे. dhananjay Munde यांचं एक आपण सहज समजू शकलो असतो की त्यांच्यावर आरोप झाले, त्यांना बीडचं पालकमंत्रीपद नाही केलं तरी चालतं, मात्र पंकजाताई मुंडे यांना सुद्धा बीडचं पालकत्व देऊ नये अशी रोखठोक भूमिका सुरेश धस यांनी घेतली होती आणि त्यामुळंच दोघांच्याही मनामध्ये एकमेकाविषयी सल आहे आणि त्यामुळं कुठेतरी आपल्या पदाचा वापर करून आष्टीमधील सुरेश धस यांचं राजकारण थोडंसं ढिलं कसं करता येईल हा प्रयत्न पंकजाताई मुंडे यांचा जरी असला तरी तुम्ही परळीतून हायजॅक झालेला आहात, म्हणजे तुमच्या परळीतलं राजकारण संपुष्टात आलंय, आधी तिकडं लक्ष द्या असं म्हणून कुठेतरी सुरेश धस यांनी पंकजाताई यांना जागा दाखवली का? बाकी तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.